हॅलो, इति द्या, इति द्या. जरा सर्वांची नजरेनं दिसू दे, सर्वांची नजरेनं. रामकृष्ण हरी. मला आवाज इथपर्यंत पोहोचला नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदरणीय साधना साधना झाली.
या वेळेची आपण जरा केला जातो, कारण 5 वाजेची वेळ या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना यानंतर मी लगेचच या मंचावरती माजी मंत्री सचिन भाऊ अहिर यांना विनंती करणार, आपल्या जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये सचिन सर.
आज होणाऱ्या जाहीर सभेमध्ये आपल्या देशाचे नेते, या बहुजन समाजाचे पंचप्राण, माझा दैवत आदरणीय पवार साहेब, महाविकास आघाडीचे सातारा जिल्ह्यातले आमचे प्रमुख माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, विद्यमान खासदार आणि याच मैदानामध्ये ज्यांनी सातारा केसरी या मागच्या निवडणुकीमध्ये पद मिळवलं ते श्रीनिवास पाटील साहेब. काही माणसं अशी असतात की जी संघर्षाला कधी घाबरत नाही आणि लढायला कधी मागे हटत नाही. परिणामाचा विचार न करता दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांचे खंदे समर्थक आणि जबरदस्त अशा प्रकारचा नेता आदरणीय संजय सिंह साहेब, साहेब तुम्ही माझ्या सभेसाठी दिल्लीवर आल्याबद्दल हृदयापासून सातारच्या वतीने आपला मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमचे राजेश भैया टोपे, अनिलजी देशमुख, आमचे दुसरे नेते बाळासाहेबजी पाटील साहेब, फौजिया खान, आमदार अरुण लाड, भारत पाटणकर, ज्येष्ठ नेते साहेबराव पवार, या ठिकाणी सर्व उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, विशेषतः या माझ्या उमेदवाराला पाठिंबा देणारे आमचे मित्र संतोष भाऊ जाधव, त्याचबरोबर दुसरे आमचे सहकारी शंकर पार्वती कार्तिके, उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मी साहेबांकडे मुद्दाम नतमस्तक झालो आणि तुमच्या समोर नतमस्तक झालो. लढाई छत्रपतीच्या गादीशी होती आणि एका सामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या संख्येने आपण पाठबळ दिल्याबद्दल मी मनापासून आपलं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि साहेबांचा एवढ्यासाठी मी नतमस्तक झालो, हा काय ड्रामा नव्हता, हृदयातली भावना होती. एका माथाडी कामगाराच्या मुलाला 5 वेळा आमदार, 1 वेळा मंत्री, लढाईच्या वेळेला मला खासदारकीचं तिकीट दिलं, त्या माझ्या नेत्याच्याकडे मी दंडवत होणं माझं कर्तव्य होतं. कारण महाराष्ट्रातले असे नेते त्यांनी ओळखले, RR पाटलांसारखे अनेक दिग्गज नेते होते ज्यांना कर्तृत्वाने मोठं करण्याची संधी फक्त या देशामध्ये एकच माणूस देऊ शकत होता, तो शरद पवार होता. म्हणून कर्तृत्वान अशा लोकांना कर्तृत्व दाखवण्याची संधी देणाऱ्या नेत्याच्या समोर आज संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि बऱ्याच चर्चा, बरेच आरोप प्रत्यारोप सुरू झाले. माझा चांगला आहे की माझ्यावर सुद्धा अशा प्रकारचे आरोप झाले.
आरोप करणाऱ्यांवर मी टीका करणार नाही, परंतु मला अभिमान आहे की माझ्या व्यासपीठावर दोन नेते असे आहेत की आरोपाला समर्थपणे समोर जाऊन ईडीला न घाबरणारे संजय सिंह आणि अनिल देशमुख आहेत, संजय राऊत आहेत. साधा विचार करूया. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे तुम्हाला माहीत नसेल. माझ्या पत्नी इथं आहेत, माझी मुलं इथं आहेत. माझ्यावर पूर्वी एक गुन्हा दाखल करण्याचा षडयंत्र रचलं गेलं आणि आमच्या कुटुंबाला कधी हा अनुभव नव्हता. आणि मी बाहेर गेलो, त्यावेळेच्या काळामध्ये एक माणूस फक्त मागे उभा होता आमच्या कुटुंबाच्या, ज्याने आत्मविश्वास दिला आणि धीर दिला, त्याचं नाव होतं शरद पवार. आणि या नेत्याच्यासाठी पाहिजे ते करण्याची भूमिका घेणारा मी कार्यकर्ता आहे. सत्ता येते, मान सन्मान मिळतो, काही लोक फिरतात, काही लोक सोडतात, काही लोक जाणीव ठेवत नाही. एक नेता होता ज्याने आमच्यासारख्यांचं आयुष्य उभं केलं. मी त्यावेळी सांगितलं, आयुष्यातल्या उर्वरित आयुष्यामध्ये या नेत्यासाठी आणि तुमच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची शपथ तुम्हाला आजच्या सभेच्या निमित्ताने देतो. खरं म्हटलं तर साहेब, टीका झाली, माझ्यावर टीका झाली, मी कधी विचार करत नाही. माझ्यावर एकच टीका सारखे होते, पण माझ्या साहेबावर बोललं त्याचे मला थोडी खंत वाटते. बरं, करणारे कोण? ज्यांना 3 वेळा खासदार होण्याचा भावमान फक्त पवार साहेबांनी करून दिला. अजून एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेला या असलेल्या सर्व गोष्टीच्या माध्यमातून खासदारकीची उमेदवारी करायची होती, त्यावेळेला पक्षाच्या अनेक नेत्यांचा विरोध असताना सुद्धा उदयनराजेंना समर्थन करणारा मी कार्यकर्ता होतो. आणि समर्थन करत असताना त्यांच्या प्रचाराची धुरा सुद्धा मी घेतली होती अंगावर. टीका सत्ता गेल्यानंतर किंवा पक्ष बदलल्यानंतर करणं योग्य असतं, पण ज्यांनी मदत केली त्याची जाणीव ठेवणं फार गरजेचं असतं. अजून तुम्हाला खरी गोष्ट अजून एक सांगतो, ज्यावेळेला पक्ष बदल करण्याचा प्रयत्न होत होता, अनंत चतुर्दशी होती आणि सकाळी 8 वाजता मी आणि धनंजय मुंडे उदयनराजेंना घेऊन, छत्रपतींना घेऊन पवार साहेबांच्या घरी 8 वाजता पुण्याला गेलो होतो. आणि त्या पुण्याला गेल्यानंतर किती साहेबांचं प्रेम असावं, साहेबांनी एका मिनिटात सांगितलं, छत्रपती महाराष्ट्रभर फिरा, तुम्ही विदर्भातून सुरुवात करायला मी येतो तिथे, शेवट कराल तेव्हा सुद्धा मी येतो तिथे, आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे, असं सांगणारा नेता सुद्धा शरद पवार होते. आणि या गादीचा मान सुद्धा पवार साहेबांनी ठेवला की छत्रपतींना संधी दिली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेणारा नेता शरद पवार होता. आपण भाजपमध्ये गेला, आम्हाला त्याच्याबद्दलचं दुःख नाही. आपल्याला भाजपने शेवटच्या क्षणापर्यंत अटकून ठेवलं याचं आम्हाला दुःख आहे. आणि हे करत असताना सांगतो, आपण साहेबावर बोलत होता, दुःख याचाच गोष्टीचं आहे. साहेबांचं प्रेम तुम्हाला काय होतंय तुम्हाला पण माहिती आहे आणि साहेबांना पण माहिती आहे. पण आता साहेबांना तुम्ही 1.5 मतदारसंघाचे जिल्ह्यापुरतेचे नेते म्हणून ओळखतात आणि सांगायला लागला, अरे आम्ही काहीतरी कष्ट आपल्यासाठी केले होते. त्यामुळे सत्तेच्या आणि स्वार्थासाठी अशा प्रकारची टीका करणं योग्य नसल्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो, हे शरद पवार 3.5 जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राच्या आणि देशाचे इतिहास घडवणारे नेते असतील हे तुम्हाला आज सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की निवडणूक आहे, लोक वेगवेगळ्या प्रकारची भावना व्यक्त करतात, पण आम्ही गादीला मान ठेवला हे जाहीर सभेत सांगण्याचा मी प्रयत्न एवढ्यासाठीच केला, पण गादीचा मान कोणी ठेवला नाही. छत्रपतीचा स्मारक का उभं राहिलं नाही? भाजपचे नेते छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत होते तेव्हा तुम्ही काय बोलला नाही? पण छत्रपतीचा खरा मावळा जो आहे तो समोर बसलेला आहे आणि तो इतिहास घडवेल. आणि तो ज्यावेळेला इतिहास घडवेल त्यावेळेला निश्चितपणाने यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमधला हा इतिहास निश्चित या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गणला जाईल, अशा प्रकारची या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. फार मी बोलणार नाही, पण एवढंच सांगणार आहे की लढाई आहे, लढाई माझ्या नेत्याची आहे. माझ्यासारख्या मावळ्यावर या सर्व नेत्यांनी दाखवलेला विश्वास आहे. साहेब, महाविकास आघाडी आमची मजबूतीने काम करते. माझे काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादीचे नेते असतील आणि शिवसेनेचे नेते असतील, सर्व कडवट आहेत. त्यांना राज्यामध्ये ज्या पक्षाने पक्ष फोडलाय ते त्यांना पसंत पडलेला नाही आणि सगळे पेटून उठलेले आहेत. गावागावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या तरुणांचा फौजफाटा उभा राहतो आणि या सातारा जिल्ह्यामध्ये इतिहास घडवण्याची शपथ घेतो. अशा प्रकारचा इतिहास प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर पाहायला मिळतो. ही आमची पवार साहेबांची आणि महाविकास आघाडीची शक्ती आहे असं मला वाटतं. माथाडीचं एवढंच सांगेल, अण्णासाहेबांच्या नंतर, शिवराव पाटील साहेबांच्या नंतर आमच्या पाठीमागे एकच नेता उभा होता, तो पण शरद पवार साहेब होता. माझ्या माथाडीचे कायदे आता मोडायला निघाले. माझ्या इथे एकनाथ जाधव आणि गुलाबराव जगताप आलेले साहेब. माथाडीचं पाठबळ आपल्या पाठीमागं आहे. संतोष भाऊ, बाकीचे सगळे शंकरराव वगैरे, कार्तिकेय वगैरे सगळे आलेले आहेत. मी बोलवलं नाही, त्यांना वाटलं ह्या प्रवाहात आता गेलं पाहिजे. ह्यांचे नेतृत्व आहे. संतोष भाऊ वगैरे सारखा सरळ मनाचा माणूस त्या ठिकाणी काम करण्याची इच्छा व्यक्त करतो. संधी देणारा नेता आणि पक्ष कुठला असेल तर तो पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे, काही लोकांनी आता निवडणूक हातात जाते म्हटल्यानंतर आश्वासन द्यायला सुरुवात केली. सांगितलं गेलं की जून जुलैमध्ये तुम्हाला राज्यसभा देऊ आणि त्यानंतर तुम्हाला कर्ज देऊ. मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, मला एवढंच सांगायचं, समोरचा उमेदवार निवडून आल्यानंतरच राज्यसभा मिळेल. आणि लोकांनी ठरवलं हा उमेदवार निवडूनच द्यायचा, नंतर काय होणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगणार आहे, लक्ष्मण तात्यांचा विचार, चव्हाण साहेबांचा विचार, आमचे सगळे मित्र आहेत, आमचे सर्व सहकारी आहेत, सर्वांना वाटतं हे मनापासून हे योग्य नाही, काही अडचणी आहे. मग आतून सर्व जनता ही आमच्या पाठीमागे आहे, याचा मला निश्चित उल्लेख करावा लागेल. साहेब एवढं सांगेल, माझ्यावर तुम्ही विश्वास टाकला आणि मी जनतेच्या समोर विश्वासाने जात आहे. लढाई आहे, 2-4 दिवसामध्ये बऱ्याच घडामोडी घडू शकतात, पण जागृत राहूया, एकीने उभं राहूया, एकजुटीने उभे राहूया. या ठिकाणी एक पावसाची सभा झाली आणि देशात आणि महाराष्ट्राचा इतिहास बदलून गेले. काही लोक म्हणाले यावेळेला पाऊस नाही, पण मी तुम्हाला सांगतो, आले लोक इतके मताचा पाऊस गाठतील की महाविकास आघाडीचा उमेदवार उभा राहतील. 7 तारखेला घराघरामधून मतदान बाहेर काढा. जे आपलं आहे, जे हक्काचं आहे, फार दबाव आहे, लोकांना बाहेर पडून दिले जात नाही, फोन केले जातात, दमबाजी दिली जाते. पण ही क्रांती आहे आणि क्रांती जर उभी करायची असेल तर ज्या नेत्यांनी 84 वर्षामध्ये सुद्धा दिवसाला 5-5 सभा घेऊन या महाराष्ट्र हलवून टेकलाय आणि या नेत्याची भीती या देशाच्या असलेल्या भाजपला घेतली, त्या नेत्याचा आदर्श ठेवून या असलेल्या 7 तारखेपर्यंत एक एक माणूस बाहेर काढा, दबावाला झुकू नका, क्रांती घडवूया आणि मताला इतक्या संख्येने बाहेर पडूया आणि इतिहास काढून दाखवू. ज्या वेळा मतपेटी बाहेर निघेल राज्यातला सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आलेला आमदार खासदार हा सातारा लोकसभा मतदारसंघाचा असेल, हा विश्वास या ठिकाणी दाखवूया. आपण मोठ्या संख्येने आल्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि माझ्या नेत्यांच्या समोर साक्ष देऊन सांगतो, आदर्शवत खासदार होऊन देण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन. लोकांच्या समस्याला आवाज उठवणारा खासदार म्हणून काम करेन. नव्हे तर दिल्लीच्या लोकसभेमध्ये साताराचा आवाज घुमवणारा खासदार म्हणून मी काम करेन, सामान्याचा खासदार म्हणून काम करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पावसातली सभा, आम्ही डाव्या हाताला उभा. ढेबवणीच्या मंदरू कोळ्याचा अण्णासाहेब पाटील, त्यानं उभं राहिली कामगाराची चळवळ. आणि आमचे आजचे नेता, गाव मुळचं नांदवळ, हुमगावचा तरुण पोरगा शशिकांत शिंदे, वडिलाचं नाव जयवंत, कीर्तिवंत जयवंत यशवंतरावांची ही सातारा कर्मभूमी. किसनवीर आबा, यशवंतराव चव्हाण, PD Patil साहेब, आमची परंपरा तिथपासून आहे. एक पुरोगामी विचार आहे. एक आणा फी नव्हती म्हणून विटाभरी दळण दळलं पाहिले भर आणि एक आणा जमा केला. बिबाशी राज्यावर मुख्यमंत्री झाल्याबरोबर गोरगरिबांच्या पोराला शिक्षणाची माफी व्हावी म्हणून 1200 रुपयाच्या आतली सवलत दिली आणि आम्ही पोरबाळ शेतकरी शिकलो. त्यांचीच परंपरा जळणारे आदरणीय मानसपुत्र शरदराव पवार, लेकीला पदवीधर होईपर्यंत फी नाही. जिच्या हातात पाळण्याची दोरी, तिच्या हातात ज्यांनी दिली झेंड्याची दोरी, ते शरदराव पवार. आणि त्याच मैदानावरती चार खासदार, फौजिया खासदार, संजय सिंह खासदार, शरदराव खासदार आणि मी तुमचा खासदार. तारीख 4, आज 4 मे, 7 मेला सकाळी उठायचं आणि काही करून 10 माणसं 10 बायका तिच्या मागे एक जण उभं करायचा आणि मताचा खऱ्या अर्थानं पाऊस पडायचा. आपण सगळ्यांनी मिळून एका कामगार पुत्राला, जो आपला जलसंपदा मंत्री होता, ज्याला सामान्यचं दुःख कळतं, जो इथलाच आहे, त्याला आपण हाताला धरून वर पाठवायचो वर. आणि म्हणून शशिकांत, आपल्याला मी खात्री देतो, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काही दिवस काम केलं. आज आहे वरुथिनी एकादशी.
माळ माझ्या गळ्यात घातली आणि वीणा माझ्या हातात शरद पवारांनी दिली. तर म्हणले बाजू 1999, 2004 म्हणले वायज बसा, बसलो, गेलो हिमालयात, वाजली नाही थंडी, घातली नाही बंडी, ते जॅकेट घालून परत आलोय. ती वीणा आज एकादशी दिवशी विठ्ठल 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 म्हणत बराच पारा केला. आता हा सातारा, हा अजिंक्य तारा, थकलो नाही, झालो नाही म्हातारा, पण पोराच्या गळ्यात वीणा दिली पाहिजे. आणि म्हणून ही राष्ट्रवादीची शरदचंद्र पवार गटाची शरदचंद्र चंद्र आणि शशिकांत मिश्रा चंद्र, हा चंद्र, हा शरदचंद्र आणि ही राष्ट्रवादी वीणा शशिकांत यम म्हणून तुझ्या गळ्यात घालतोय वीणा.
या ठिकाणी बळीराजा संघटनेनं मला ही भेट दिली. पण या भेटीचा उपयोग इथं कसा करायचा, त्याला दिल्लीला जावं लागेल. आणि देशाचे प्रधानमंत्री आज या देशातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी क्लिअर करण्याचं काम करतात, त्यांना योग्य दर द्यायचा असेल तर आता मला दिलेली भेट ही अत्यंत उपयोगी पडेल असं त्या ठिकाणी सांगतो. खरं म्हणलं तर व्यासपीठावर आल्याच्या नंतर आमचे सहकारी संजय सिंह यांचं भाषण ऐकल्याच्या नंतर सभा पुढे चालण्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटतं. हा एक संघर्षशील अशा प्रकारचा नेता दिल्लीमधून येतात, अनेक संकटाला तोंड देतात, पण किती मोठी संकट आली तर हा गृहस्थ कधी घाबरत नाही. जे आपलं तत्व आहे त्या तत्वाची कधी जरूरत नाही. आजची ही सभा एक ऐतिहासिक सभा आहे. मला आज आठवण झाली ते महाराष्ट्राचं सुपुत्र, सातारचं कर्तृत्व ज्यांनी सर्व देशाला देशाच्या बाहेर दाखवलं, ते वसंतराव चव्हाण या सगळ्यांचं स्मरण आम्हाला होतोय. आणि त्याचं महत्त्वाचं कारण एक संघर्षाची स्थिती आज देशामध्ये आली आणि तिला सामोरं जायचा निकाल हा घ्यावा लागला. आता पृथ्वीराजांनी आपल्या भाषणात सांगितले की मोदी काही सांगत असले त्या देशासमोर एक प्रचंड संकट त्यांनी आणलेले आहे. चीनने 4000 मीटर, 4000 किलोमीटर या देशाची जमीन ही ताब्यात घेतली. मोदी साहेब सांगतात तसं काही नाही, त्या सगळ्या भागाचा माझा अभ्यास आहे. नरसिंहरावच्या मंत्रिमंडळामध्ये देशाच्या संरक्षण खात्याची जबाबदारी माझ्यावर होती आणि त्यावेळेला सर्व हिमालय आणि त्याच्या आजूबाजूला जी चीनची सीमा आहे त्या सीमेमध्ये प्रत्यक्ष जाऊन त्याची पाहणी मी केलेली होती. आणि उद्या धोका कुठला होणार आहे याचाही अभ्यास तज्ञांच्या सल्ल्याने आम्ही लोकांनी केलेला होता. आम्ही त्यावेळेला काळजी घेतली, पण मोदी साहेबांच्या कालखंडामध्ये त्या प्रश्नाला त्यांनी महत्त्व दिलं नाही आणि त्याचा परिणाम आज हजारो किलोमीटर या देशाची जमीन आज चीनने ताब्यात घेतली. तुमची माझी जमीन जो घालवतो त्याला देशात सत्ता करायचा अधिकार आहे का? हा निकाल घ्यायची वेळ आली. हे दाखवतात की आम्ही हे करतो ते करतोय. बऱ्याचशा गोष्टी खोट्या असतात, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आम्ही केला. मध्यंतरी काश्मीरच्या भागात एक टनल तयार केलं, आवश्यकता होती. त्या टनलचं उद्घाटन झालं. उद्घाटन झालं, मी बारकाईनं बघत होतो टेलिव्हिजनवर. त्या सर्व उद्घाटनाच्या कार्यक्रमाला एकच व्यक्ती होती, आणि ती म्हणजे नरेंद्र मोदी. ते सगळ्यांमधलं ते स्वतः चालत नाही तिथे. एवढं महत्त्वाचं देशाच्या दृष्टीनं काम त्या ठिकाणी असताना त्या राज्याचे कुणी लोकप्रतिनिधी, तिथले मुख्यमंत्री, तिथले अधिकारी, त्या सगळ्यांच्या सह त्या ठिकाणी जाण्याचं काम करण्याची आवश्यकता होती. पण मोदींचे एक वैशिष्ट्य आहे, काय असेल नसेल ते फक्त मीच करतो, माझ्याशिवाय दुसरं कोणी करत नाही. आज या ठिकाणी त्यांनी काय आश्वासन दिली याची चर्चा झाली. 2014ला त्यांनी सांगितलं होतं की आमच्या हातामध्ये सत्ता आल्याच्या नंतर आम्ही महागाई कमी करू, मालाच्या किमती 50% कमी करू. काय झालं? हा शब्द त्यांनी पाळला. आज आपण बघतोय की हे आश्वासन त्यांनी पाळले नाही. त्यांनी दुसरी गोष्ट सांगितली की माझ्या हातामध्ये सत्ता द्या, या देशाचा शेतकरी जो संकटात आहे त्याला संकटातून बाहेर काढण्याच्यासाठी उत्पादन खर्चाचा विचार करून त्याला त्याच्या मालाची किंमत आम्ही देऊ. आज 14 साल गेले, 24 साल आले, या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये उत्पादन खर्चाचा यत्किंचित विचार केला नाही. आज उत्पादन खर्च वाढला, बी बियाणं महाग झालं, खतं औषधं महाग झाली, मजुरी महाग झाली, सर्व शेती अर्थव्यवस्था आज संकटामध्ये आली. शेतीमालाची किंमत वाढली. त्यांनी केलं काय या सगळ्या काळामध्ये? या काळामध्ये कधीही पाहिली नाही अशा प्रकारची सूर भावना आज या देशामध्ये आपण पाहतो. मोदीचं धोरण त्याला पसंत नाही अशी भूमिका कोणी घेतली की त्याला लगेच तुरुंगात. आज या ठिकाणी संजय सिंग आलेले, मोदींच्या त्यांनी कशावर टीका केली होती? 6 महिन्याच्या तुरुंगात. अनेकांची उदाहरणं देता येते. झारखंड सारखं आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री, त्यांनी आदिवासींच्या प्रश्नाकडे प्रधानमंत्री लक्ष देत नाही असं विधान कुठे केलं. आज तो मुख्यमंत्री जेलमध्ये गेलेला आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री ज्यांनी उत्तम काम केलं, त्याचं काम झाल्याच्यासाठी भारताच्या बाहेरून सुद्धा लोक येतात. केंद्र सरकारने त्याच्यामध्ये सहकार्य केलं नाही अशी भूमिका त्यांनी कुठं मांडली. आज ते मुख्यमंत्री तुरुंगामध्ये याचा अर्थ आज असली हातात असलेली सत्ता ही शूर भावनेनं ज्यांचा विचार आपल्याला नाही म्हणून त्यांच्या विरुद्ध वापरायची हे सूत्र घेऊन आज मोदी साहेब त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि स्थिती बदलायची, ही स्थिती बदलायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये शशिकांतचा मोठ्या मतांनी विजय करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. गेले अनेक वर्ष नवीन पिढीने सगळ्यांनी पाहिलं, हा ग्रस्त सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करणं, कष्टकऱ्यांच्या फसात रक्त घालणं, कुणाची शब्द न करणारा, स्वार्थी विचार मनात न येऊन देणारा आणि अखंडपणाने जे यशवंतराव चव्हाणांनी आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवले ते आदर्श नजरेत ठेवून सामान्यांच्यासाठी कष्ट करणं एवढा एक कवी कार्यक्रम आज शशिकांत शिंदेचा आहे. आणि म्हणून अशा व्यक्तीला मोठ्या मताने विजयी करा, त्यासाठी त्यांची जी खूण आहे ती आपल्या सगळ्यांना आता माहीत आहे. तुतारी करणारा मनुष्य त्याच्यासमोर वचन दाबा आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचा लौकिक सर्व देशामध्ये करण्याचं काम या साताऱ्यामध्ये करा, हीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.